नमस्कार. चला आज एका खूपच रंजक प्रवासावर जाऊया. हा प्रवास आहे प्राचीन भारताचा, जिथे सगळीकडे छोटी छोटी राज्य विखुरलेली होती आणि मग हळूहळू यातूनच भारताचं पहिलं महान साम्राज्य कसं उभं राहिलं याचीच ही कहाणी आहे. एका प्रचंड मोठ्या बदलाची गोष्ट.
तर मग मूळ प्रश्न हाच आहे की एवढ्या मोठ्या साम्राज्याचा पाया तो घातला तरी कसा गेला? काय घडलं असेल त्या काळात? चला तर सत्तेच्या आणि एकीकरणाच्या याच गोष्टीचा माग काढूया.
सगळ्यात आधी आपल्याला वेळात थोडं मागे जावं लागेल, थेट वेदकाळानंतरच्या काळात. कल्पना करा त्यावेळच्या भारताची, जिथे एकसंध असं काही नव्हतं, तर सगळीकडे लहान लहान राज्य पसरलेली होती.
आणि ही जी लहान लहान राज्य होती ना, त्यांना जनपद असं नाव होतं. म्हणजे बघा, हा आपल्या राजकीय इतिहासाचा एकदम सुरुवातीचा टप्पा होता, जिथे सत्तेची छोटी छोटी बेटं, छोटी छोटी केंद्र तयार झाली होती.
आता गंमत बघा, या जनपदांमध्ये राज्यकारभार करायच्या दोन पद्धती होत्या. एक होती सरळसोट राजाशाही, म्हणजे सगळा कारभार राजाच्या हातात. पण दुसरी पद्धत खूपच इंटरेस्टिंग होती, ती म्हणजे गणराज्य. इथे कोणी एक राजा नव्हता, तर ज्येष्ठ आणि अनुभवी लोकांची एक गणपरिषद होती, जी एकत्र बसून चर्चा करून निर्णय घ्यायची. आणि हे विशेष आहे की गौतम बुद्ध स्वतः अशाच एका शाक्य गणराज्यामधले होते.
आणि हो, एक गोष्ट आपल्यासाठी खास आहे. आजचा जो आपला महाराष्ट्र आहे ना, त्याचा काही भाग तेव्हा अश्मक नावाच्या जनपदाने व्यापलेला होता. म्हणजे विचार करा, हा हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास आपल्या मातीशी, आपल्या भूमीशी थेट जोडलेला आहे.
आता साहजिकच आहे, जसा काळ पुढे सरकत गेला तसं काही जनपदं इतरांपेक्षा जास्त ताकदवान बनली. त्यांनी आजूबाजूचा प्रदेश जिंकला, आपला विस्तार केला आणि मग या सगळ्यांमधून 16 महाजनपदं उदयास आली. हो बरोबर, 16. ही होती त्या काळातली सुपर पॉवर्स, ज्यांना महाजनपद असं म्हटलं जाऊ लागलं.
आता या 16 महाशक्तींमध्ये सुद्धा खरी स्पर्धा होती ती फक्त 4 राजांमध्ये. म्हणजे आता आपण अशा टप्प्यावर आलोय जिथे या 16मधून 4 सर्वात मोठे खेळाडू समोर आले होते आणि त्यांच्यात वर्चस्वाची लढाई सुरू झाली होती.
तर हे होते ते 4 मोठे दावेदार: कोसल, वत्स, अवंती आणि मगध. प्रत्येकाची स्वतःची ओळख. कोसलचा राजा प्रसेनजीत हा बुद्धांचा समकालीन होता. वत्स आणि अवंती ही व्यापाराची मोठी केंद्र होती, म्हणजे आर्थिकदृष्ट्या खूपच संपन्न. आणि मगध, जिथे महागोविंदसारखे कुशल वास्तुविशारद होते. म्हणजे बघा, प्रत्येकाकडे काहीतरी खास होतं आणि त्यामुळेच ही सत्तेची स्पर्धा अजूनच रंजक झाली होती.
पण ह्या चौघांच्या स्पर्धेत एक राज्य असं होतं जे हळूहळू पण निश्चितपणे सगळ्यांच्या पुढे निघत होतं, आणि ते म्हणजे मगध. तर मग चला पाहूया, असं काय होतं मगधकडे, कोणते राजे होते, कोणती धोरणं होती ज्यामुळे मगधाच्या विजयाचा हा प्रवास सुरू झाला.
मगधाच्या या उदयामागे दोन मोठी नावं होती. पहिला म्हणजे राजा बिंबिसार, एक अत्यंत धोरणी राजा जो गौतम बुद्धांचा अनुयायी होता, आणि दुसरा म्हणजे त्याचा मुलगा अजातशत्रू. तो वडिलांपेक्षाही जास्त महत्वाकांक्षी होता. त्याने विस्तारवादाचं धोरण स्वीकारलं आणि मगधला वाढवायला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्याने पाटलीपुत्र या नव्या राजधानीचा पाया घातला, जे पुढे भारताचं केंद्र बनणार होतं. आणि हो, त्याच्याच काळात पहिली बौद्ध धम्म परिषदसुद्धा मगधमध्येच झाली होती.
अजातशत्रूनंतर काही राजे होऊन गेले आणि मग सत्तेवर आला राजा शिशुनाग. आणि ह्या राजाने तर एक पाऊल पुढे टाकलं. त्याच्या आधीच्या राजांनी जी पायाभरणी केली होती त्यावर त्याने कळस चढवला. खऱ्या अर्थाने एक विशाळ साम्राज्य घडवण्याचं काम त्याच्या काळात झालं.
आणि ते कसं, तर त्याने एक जबरदस्त खेळी केली. जे तीन मुख्य स्पर्धक होते, अवंती, कोसल आणि वत्स, या तिन्ही बलाढ्य राजांना त्याने हरवलं आणि मगध साम्राज्यात सामील करून घेतलं. विचार करा, एकाच फटक्यात तीन मोठे स्पर्धक बाहेर. या एका विजयामुळे जवळजवळ संपूर्ण उत्तर भारत मगधाच्या अधिपत्याखाली आला. एका साम्राज्याने आकार घ्यायला सुरुवात केली होती.
आता बघा, राज्य जिंकणं हे एक काम झालं, पण एवढ्या मोठ्या प्रदेशाला एकत्र ठेवणं, त्याचा कारभार पाहणं हे त्याहूनही मोठं आव्हान होतं. आणि हेच महत्वाचं काम केलं मगधवर राज्य करणाऱ्या नंदराजांनी.
नंदराजांना कळलं होतं की फक्त सैन्यबळावर साम्राज्य टिकत नाही, त्यासाठी एक सिस्टम लागते आणि त्यांनी तीच तयार केली. सगळ्यात आधी त्यांनी एक मजबूत केंद्रीकृत प्रशासन उभं केलं. दुसरं म्हणजे पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असलेली एक प्रचंड चतुरंग सेना तयार ठेवली. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी संपूर्ण साम्राज्यात वजन आणि मापांची एकच प्रमाणित पद्धत सुरू केली. यामुळे व्यापार करणं खूप सोपं झालं आणि साम्राज्याला आर्थिक स्थैर्य मिळालं.
आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला, तर शेवटचा नंद राजा धनानंद याच्या काळात तर मगध साम्राज्याच्या सीमा पश्चिमेकडे थेट पंजाबपर्यंत जाऊन भिडल्या होत्या. कल्पना करा, आजच्या बिहारपासून ते पंजाबपर्यंत पसरलेलं एक विशाल साम्राज्य.
पण इतिहास कधीच एका जागी थांबत नाही. प्रत्येक सत्तेला अंत असतो आणि प्रत्येक अंतामधून एका नव्या युगाची पहाट होते. नंद साम्राज्याच्या बाबतीतही नेमकं हेच घडणार होतं.
तर हा होता आपला आत्तापर्यंतचा प्रवास. बघा, लहान लहान जनपदांपासून सुरुवात झाली, मग 16 महाजनपदे आली, त्यातून 4 महाशक्तींमध्ये स्पर्धा झाली, मग मगधाने सगळ्यांना एकत्र आणलं आणि नंद साम्राज्याची स्थापना झाली. आणि आत्ता वेळ आली होती एका नव्या सुरुवातीची.
आणि मग तो क्षण आला ज्याने इतिहासाला एक नवीन वळण दिलं. चंद्रगुप्त मौर्य नावाच्या एका तरुणाने पाटलीपुत्रावर हल्ला केला आणि बलाढ्य नंद सत्तेचा शेवट केला. एका राजवंशाचा अस्त झाला होता आणि त्यातूनच दुसऱ्या एका महान राजवंशाचा उदय होत होता. नंद साम्राज्याचा शेवट तर झाला, पण यानंतर जे साम्राज्य उभं राहिलं म्हणजे मौर्य साम्राज्य, ते तर याहूनही मोठं आणि भव्य होतं. मग प्रश्न असा आहे की त्या मौर्य साम्राज्याची निर्मिती तरी कशी झाली? ही गोष्ट आपल्याला इतिहासाच्या पुढच्या अजून एका रंजक पानावर.